नमस्कार, Maharashtra Police News 24मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. शहरातील साठे चौक येथील आण्णाभाऊ साठे सभागृहात दिनांक 1 ऑगस्ट गुरुवार रोजी आण्णाभाऊ साठे मध्यवर्ती जयंती उत्सव मंडळाच्या वतीने आयोजित करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्रमोद कुलकर्णी हे होते, तर प्रमुख मान्यवर म्हणून मराठा सेवा संघाचे संजय सावंत, श्रीधर इंगळे, माजी नगराध्यक्ष बबनराव बनसोडे, किरण गायकवाड, अजिंक्य मुरुमकर आदी मान्यवर उपस्थित होते. सर्वप्रथम विविध महापुरुषांच्या प्रतिमांना पुष्पहार घालून साहित्यरत्न आण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती मूर्तीस कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रमोद कुलकर्णी यांच्या हस्ते पुष्पहार घालून मान्यवरांच्या उपस्थितीत महापुरुषांचा जयघोष करण्यात आला. तर मराठा सेवा संघाची संजय सावंत यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. आण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त प्रमोद कुलकर्णी यांनी उपस्थितांना आण्णाभाऊ साठेंचे विचार मांडत जयंतीनिमित्त शुभेच्छा दिल्या. यावेळी बबनराव बनसोडे, शेषराव सरवदे, विनायक देडे, राजेंद्र देडे, अमित देडे, तुळशीराम देडे, मनाप्पा देडे, किरण देडे, बालाजी बनसोडे, सुमित बनसोडे, ओमकार कांबळे, रोहित कांबळे आदी मोठ्या प्रमाणात परिश्रम घेतले. Maharashtra Police News 24साठी उमरगा तालुका प्रतिनिधी अजिंक्य मुरुमकर. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. कुटुंबाची पहिली पसंत आपला चहा, सांची चहा. सांची चहाची साथ करूया बेरोजगारीवर मात. संपर्क करा स्मिता बाबरे, 8459177802. चहाच्या नादात सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि रोज प्या सांची चहा.